नमस्कार, मी संगीतकार गायक ऋषी बी. आपण मला पाहतात Marathi Aapla Katta या यूट्यूब चॅनलवरती.
आयुष्य हे तुला पाहून हे जे गाणं आहे ते तुम्ही संगीत दिग्दर्शन पण केलेलं आहे, संगीत दिग्दर्शन पण केलेलं आहे, सिंगर पण तुम्ही बनलेलं आहे.
हो. हो.
ही संकल्पना तुमच्या कसा आली?
तर सांगायचं तर या गाण्या या गाण्याचं मी अ, संगीत दिग्दना संगीत दिग्दर्शनाची बाजू, तशीच अ, लिखाणाची थोडीशी बाजू आणि अ, गायनाची बाजू, ही तिन्ही तिन्ही बाजू सांभाळल्यात. सो या गाण्याबद्दल सांगायचं झालं तर या गाण्याची सुरुवात अत्यंत रँडम झाली आणि गाणं जसं जसं आम्ही गाणं कंप्लीट करायला पोचलो, म्हणजे अक्षरशः सांगायचं तर शूटच्या पाच तासाआधी गाणं दिलंय आणि त्यांना काही प्रोसेस म्हणजे करायला, प्रिपेअर व्हायला टाईम मिळाला नाही काय वगैरे वगैरे. सो इतक्या रशमध्ये इतका चांगला आउटकम मिळणं पण खूप इम्पॉर्टंट होतं आणि ते खूप त्यांनी छान निभावलंय. आणि अं, गाण्याची प्रोसेसही तशीच अं, गमतीशीर होती आणि त्याच प्रोसेसमधनं गेलो आम्ही.
तुला पाहून मी एक अशा एका मुलीवरती असं गाणं आहे हे तर दिसतच आहे.
हो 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 नक्की.
तुमच्या भविष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये असं काय घडलंय का तेव्हा तुम्ही हे लिहिलंय?
अं, नक्की. ऍक्च्युली खरं सांगायचं तर अं, प्रत्येकाच्याच आयुष्यात अशा काही गोष्टी घडत असतात आणि अं, थोडं रिलेटेबलच आहे ते. आणि
आता असं नाही की तुम्ही तुमचा इम्पॅक्ट तुमच्या याच्यामध्ये दाखवत आहे.
नाही, खरं सांगायचं तर अं, होतो. माझ्या पण लाईफमध्ये असा एक पॅच होता, एक पिरियड असा होता आणि त्या पिरियडवरती असं अं, सगळंच त्यातलं नाही मांडले, अं, पण आहेत काही काही किस्से मी त्यातले मांडलेत.
ते नक्की ते तुमची जी आहे ती नक्की तुमचं त्यांना एक बॉन्डिंग तयार होतं.
हा, मी तिला पाहूनच गाणं लिहिलंय असं समजू शकता.
ते इमॅजिन केलं असेल.
<laughs> म्हणजे तिला पाहूनच गाणं असं लिहिलंय ते, असं तुम्ही इमॅजिन करू शकता.
तर या गाण्यामध्ये जे लोकेशनचा वापर झाला, तुम्ही त्या स्वतः जाऊन ते लोकेशन बघून किंवा काय असं काय प्रोसिजर काय होती लोकेशनची, जेव्हा हे गाणं लिहिलं तुम्ही तेव्हा ते तुम्ही लोकेशन बघून ते गाणं रिपीट केलं?
सॉरी? हां, तर अ, या गाण्याच्या लोकेशनचं ज्यावेळी अ, म्हणजे गाणं बनायच्या आधीच लोकेशन वगैरेचं अ, अ, विचार झाला होता. सो गाण्याला खूप हेल्प झाली लोकेशनमुळे, कारण की काय होतं, आपल्याला एकदा समजतं की गाण्याची वाईब काय असणार आहे, गाण्याचं व्हिज्युअलायझेशन कसं असणार आहे. तर त्या व्हिज्युअलायझेशन्स वगैरे मुळे ना आपल्याला काम करताना पण एक विचार बॅक ऑफ the mind चालू असतो की यार आपल्याला या या टाईपचं म्युझिक त्याला कंटिन्यू करायला लागेल. सो त्याची हेल्प होते, खूप प्रचंड हेल्प होते आणि ती हेल्प झाली मला गाणं बनवताना.
गाण्यामध्ये ते ते परफॉर्म हे तुमचं बॉन्डिंग कसं होतं, त्यांची प्रॅक्टिस गाणं, डान्स, बाकी काय?
हा विपुल अ, आमच्या गाण्याचा गीतकार आणि आम्ही बऱ्याच रात्री जागून काढल्यात <laughs> या गाण्यासाठी. सो मग सॉरी, आपण काय क्वेश्चन होता आपला?
प्रश्न काय होता तुमचा?
शिवकर, तुम्ही काय सांगणार तुमच्या ह्या गाण्यामध्ये?
अच्छा, द्या. तर मुळात अ, बरीच गाणी केली आम्ही. हे गाणं करताना विशेष कसं होतं, आत्ता जो सध्या जो ट्रेंड आहे म्युझिक व्हिडिओचा तोही जपायचा होता आणि काहीतरी वेगळं द्यायचं होतं आम्हाला नाविन्यपूर्ण. म्हणजे तो कोळी ट्रेंड होता, पण आम्हाला त्याचसोबत काहीतरी एक वेगळा, एक तर ऋषी म्युझिक करतोय, त्यामुळे पूर्णपणे लिबर्टी होती आमच्याकडे. म्युझिकही तो करतोय, इव्हन त्याची तेवढीच इन्व्हॉल्वमेंट होती लिरिक्स बनवताना थ्रू आउट. त्यामुळे गाण्याचा प्रवास खूप सुंदर होता. पहिलं तर आमचं आम्ही जो मेल पार्ट होता गाण्याचा तो कंप्लीट केला होता. त्यानंतर असं ठरलं की एक फिमेल पार्टही आहे. सो लास्ट मोमेंटला स्वतः ऋषीने तो फिमेल पार्ट तो कंप्लीट केलेला आहे. सो खूप मजा आली एकंदर या गाण्याच्या प्रवासात आणि आम्ही एक्सपेक्ट करतो की हे गाणं खूप व्हायरल होईल आणि आत्ताच्या या यूथला आम्ही जास्त करून आवडेल असा अशा रंगाचं हे गाणं बनवलेलं आहे. तर नक्कीच आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला होता.
या गाण्यामध्ये दोन कपल आहे, तर कपलमध्ये तुमचं बॉन्डिंग कसं होतं ऑन सेट, ऑफ सेट?
अच्छा, ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर आम्ही ऑन शूट नव्हतो, तरी पण विश्वाससोबतचं हे माझं दुसरं गाणं आहे. विश्वाससोबत याच्या आधी एक गाणं केलेलं आहे. सो खूप केमिस्ट्री खूप छान पाहायला मिळाली आणि कोकणात शूट केलं आहे. सो कोकणचा जो निसर्ग आहे आणि ते ओव्हरऑल त्यांनी जो पूर्णपणे तो शूटचे जे कॉन्सेप्ट आहेत, काही काही मुवमेंट्स आहेत, त्यांनी खूप सुंदररित्या ते मांडलेले आहेत. त्यामुळे त्या गाण्याच्या लिरिक्सला जेवढा न्याय दिला आहे, त्याचबरोबर म्युझिकलाही त्यांनी बीट वाईज आणि ओव्हरऑल एडिटिंगही खूप सुंदर आहे. त्यामुळे ते बघायला खूप मजा वाटतं. जेवढी ऐकायला मजा येते तेवढं बघायलाही खूप छान वाटतं.
सर, तुम्ही सांगा मला, तुमचे पुढे का तुमचा प्रोजेक्ट आहे ते गाण्यामध्ये? आता एक तर गाणं ट्रेंडिंगमध्ये आलं आहे.
अ, मी आत्ता लवकरच एक माझा पूर्ण ई पीच प्लॅन करतोय. अ, जवळजवळ सहा गाण्यांचा मी एक ई पी तयार करतोय आत्ता, ज्यात मराठीचे अशा काही ढंगाचे गाणे असतील की जे यापूर्वी कधी झाले नसतील किंवा यापूर्वी असे कधी आपण विचार केला नसेल. सो अशा काहीतरी विचारातनं मी एक गाण्यांचा पूर्ण एक संच, सहा गाण्यांचा एक संच अ, करण्याचा प्रयत्न करतो आणि लवकरच तो बघायला मिळेल तुम्हाला.
तुम्ही काय सांगा?
येस, माझे काही प्रोजेक्ट्स आहेत ऑनगोईंग प्रोजेक्ट. ऋषीसोबतही काही गाणी आहेत. बाकी इतरही कलाकार आहेत इंडस्ट्रीमध्ये जे म्युझिक व्हिडिओ करतात किंवा ज्यांची गाणी येतात त्यांच्यासोबत आहे काही प्रोजेक्ट्स आहेत. खूप छान गाणी आहेत. याच्या आधी माझं ओव्हरऑल दोन हजार पंधरापासून मी गेले नऊ वर्ष या इंडस्ट्रीमध्ये म्युझिक व्हिडिओ करतोय. पण सुरुवातीचा जो यूथ टार्गेट होता आणि आत्ताचा यूथ, त्यामध्ये खूप म्युझिक वाईज खूप बदल झालेले आहेत. किंवा त्यावेळी जे मेलोडियस गाणी होती, आता कसं थोडं म्युझिकही तेवढंच ट्रेंडी आणि तेवढं अपबीट लागतं. सो त्याप्रमाणे त्यामुळे पूर्णपणे माझंही रायटिंगही तुम्ही पाहिलं तर ते चेंज झालेलं आहे. त्यावेळीचे म्युझिक आणि आत्ता ते थोडं मेलोडियस पण असलं पाहिजे, त्याचबरोबर ते यूथला तेवढंच कॅचीही वाटलं पाहिजे. सो खूप मजा येते आत्ता काम करायला किंवा खूप छान वाटतं.
तुम्ही आपल्या कलाकार आपल्या प्रेक्षकांना.
काय सांगाल? हे गाणं ऐकलं सरांनी सरांनी स्वतःची एक इमेज इथे त्यात दाखवलेली आहे, तर ती काय सांगाल?
अं, प्रेक्षकांना अच्छा, हेच सांगेन की गाणं जितकं आहे म्हणजे त्यात तुम्ही लिरिकली पण ते तेवढंच स्ट्रॉंग आहे, तेवढं म्युझिकली स्ट्रॉंग आहे आणि आता व्हिडिओ वाईजही पाहिलं आम्ही, ते खूपच छान झालेलं आहे. सो गाण्याला खूप काही प्रेम द्या आणि जी गाणी आता म्युझिक व्हिडिओ बनत आहेत जी काही, सो मला हेच म्हणायचं आहे की ते रील पुरतं सीमित नसतं राहिलं पाहिजे, पूर्ण गाणं लोकांनी ऐकलं पाहिजे, तरच ती गाण्याची स्टोरी आणि तो थॉट लोकांपर्यंत नीट पोहोचेल असं मला वाटतं.
तर तुम्ही एक कडवं बोलू शकता का?
ठीक आहे. हम्म, सुधबुध राहिली ना बावऱ्या मनाला, धक धक वाढले उरात ही अशी, कुठं कुठं जाऊ मी विचारू ग कुणाला, जिथं तिथं दिसते मला तूच ग अशी. दिन रात एक झाला इरादा हा नेक साला, हम्म, दिन रात एक झाला इरादा हा नेक साला, बस तेरे प्यार की है मुझ में कमी, झाला मला राणी झाला फीवर हा प्यार वाला, दूर कर आके मेरे आंखों की नमी, विसरून जातो या जगाला ग राणी तुला पाहून मी. धन्यवाद.
मस्त मस्त.